राज्यघटनेला स्वीकारून सव्वीस नोव्हेंबरला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील. राज्यघटनेच्या उद्देशिकेत धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही हे दोन शब्द महत्त्वाचे आहेत. धर्मनिरपेक्षता घटनेचा गाभा आहे. त्यामुळे न्यायालयाच्या कोणत्याही कार्यक्रमात पूजा अर्चा थांबवली पाहिजे. पूजा दीपप्रज्वलनाऐवजी घटनेच्या उद्देशिकेची तस्वीर ठेवावी. त्याला नमस्कार करून कार्यक्रमाला सुरुवात करावी. घटनेचा मान राखण्याकरिता घटनेच्या तत्त्वांची अंमलबजावणी करण्यासाठी ही नवीन पद्धत सुरू करण्याचे आवाहन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांनी केले. ते एका कार्यक्रमामध्ये बोलत होते. न्यायमूर्ती ओक पुढे म्हणाले की, न्यायालयाला आपण न्यायमंदिर म्हणतो. या मंदिरात मानवतेचा आणि कायद्याचा धर्म आहे. त्यामुळे न्यायालयाच्या वास्तूचे पावित्र्य राखले पाहिजे. तन्मयतेने काम केले तरच या मंदिराचा पावित्र्य प्राप्त होईल. न्यायालयाची इमारत सुंदर असून त्याचा फायदा नाही. पक्षकारांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळवून देणे गरजेचे आहे. पिंपरी चिंचवड शहराचा विस्तार वाढला असताना न्यायालयाचाही विस्तार झाला पाहिजे. दिवाणी वरिष्ठ स्तर, जिल्हा न्यायालय आणि कुटुंब न्यायालयाची निर्मिती करणे आवश्यक आहे. शहरामध्ये विवाहविषयक वादाचे प्रमाण वाढत आहे. एका बाजूला दहा ते पंधरा खटले उभे राहत आहेत. त्यासाठी स्वतंत्र न्यायालय झाले पाहिजेत. न्यायालय व्यवस्थेने दिवाणी, फौजदारी, सत्र आणि जिल्हा न्यायालय ही खरी न्यायालये आहेत. न्यायव्यवस्थेचा खरा गाभा आहेत. सामान्य माणसाचीही न्यायालये आहेत. सामान्य पक्षकारांचे भवितव्य या न्यायालयामध्ये घडते किंवा बिघडत असते. त्यामुळे ती दृढ करण्यासाठी जोर दिला पाहिजे.